ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर 22 मध्ये पटसंख्या 99 पण शिक्षक एकच, पालकांनी शाळेला ठोकले टाळे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या गुढीपाडवा आणि पट वाढवा ही संकल्पना रूढ झाली खरी आणि महापालिकेच्या शाळेमध्ये पट देखील वाढले, पण आता महापालिकेला गुढीपाडवा शिक्षक वाढवा असा नारा देण्याची वेळ आली आहे.
गुढीपाडवा पटवाडवा हा नाराच झाला असून आता प्रत्येक शाळेत शिक्षकांची कमी असल्याने मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण कसं मिळणार यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या इंदिरानगर येथील शाळा नंबर 22 या ठिकाणी पहिली ते सातवी विद्यार्थ्यांची पटसंख्या 99 असून या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी एकच शिक्षक असल्याने आज संतप्त पालकांनी शाळेला कुलूप लावलं. शाळेतील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना शाळेच्या बाहेर बसवलं आहे. या शाळेच्या बाजूला कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात साठलं असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण होत आहे. तर कचरा उठाव कचरा उठाव महापालिका म्हणते, पण नेमका कचरा उठाव कुठे केला जातो हा देखील नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. याकडे महापालिकेने लक्ष द्यावं, अन्यथा जोपर्यंत शाळेत शिक्षक भरती केली जात नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी पालक वर्गाने दिला. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.
मी अनिल तुकाराम वडगावे, शाळा शिक्षण अधिकारी, शाळेचा अध्यक्ष बोलतोय. शाळेमध्ये 102 मुलं आहेत, त्यापैकी एकच शिक्षक आहे इथे. मी 5 तारखेला पत्र दिले शिक्षक मिळावा म्हणून. जुने शिक्षक 2 होते, ते रिटायर झाले 31 मेला. आमची शाळा बंद पाडायची इच्छा आहे का यांची? आम्हाला शिक्षक मिळेना झाल्यात. शिक्षकासाठी आम्ही किती वेळा जाऊन यायचं, त्यांना पत्र द्यायचं. आम्ही विनंतीने कळकळीने त्यांना हे केले, सांगून आलो आहे, तरी बी म्हणतात अजून शिक्षक द्यायला तयार नाहीत. आम्ही काय केलं पाहिजे? आमच्या गरिबाची मुलं काय केलं पाहिजे? मागासवर्गीय मुलं आहेत आमच्या या गल्लीतली, तर आमच्या या मुलांना काय शिक्षण शिकवायचं आहे का नाही? काहींचं शिक्षणाचं मात्र करायचं आहे. आमच्या मुलांना शिक्षक मिळालं पाहिजे, आमची मुलं शिकली पाहिजे, हे आमची इथं आहे आणि हे आमचं सांगणं आहे.
तुम्ही निवेदन दिलंय का प्रशासनाला?
आम्ही निवेदन दिलेली तारीख आहे 5/5/2025ला दिलेलं आहे.
आमची एरिया हे मागासवर्गीयची आहे. आमच्या मागासवर्गीय मुलांना शिक्षक पाहिजेत. पहिले दोन शिक्षक होते, चांगले होते, त्याने आमच्या मुलांना आजपर्यंत शिकवले. आम्हाला अशा पद्धतीने दोन शिक्षक चांगले मिळावे ही आमची इच्छा आहे आणि ही आमची मागणी आहे. आणि होता येईल तेवढं आमच्या मुलांना शिक्षक मिळावा, नाहीतर आम्ही बेमुदत शाळा बंद करण्यात येईल.
तसंच.
नमस्ते. आज मिरज येथील इंदिरानगर मालगाव रोड मिरज या ठिकाणी मनपाची शाळा नंबर 22 ही गेली 1980पासून कार्यरत होती. तथापि 2018 ते 2018पासून इंदिरानगर निष्कासित झाल्यानंतर नवीन वसाहत इथं निर्माण झाली आणि नव्यानं पुन्हा एकदा शाळा इथं भरवण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून गेली 5 वर्ष चालू आहे. असे होत असताना गेल्या 30 मेला एक दोन शिक्षक इथले रिटायर्ड झाले, एक पंडित कांबळे आणि जोशी सर. पण त्यानंतर प्रशासनानं शिक्षण सेवक संस्थेनं जे इथे शिक्षक द्यायला पाहिजे होते ते वेळेत शिक्षक न दिल्यामुळं आज केवळ एका महिला शिक्षकाच्या जीवावर आज ही शाळा चालू आहे. पहिली ते सातवी साधारणतः 135 पट असलेली ही शाळा एका शिक्षकावर ती शाळा चालणार आहे का? त्यामुळे ह्या मुलांचं नुकसान 100% होत आहे आणि होणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व पालकांनी ही शाळा आज कुठल्याही परिस्थितीमध्ये उघडू न देता गेटला कुलूप करून आम्ही सर्व पालक आणि विद्यार्थी आज आम्ही ह्या जागेवर उभा राहिलो आहे. आज निषेध, एक दिवसाचा निषेध आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही हे कार्यक्रम हाती घेतला आहे. त्यामुळं प्रशासनानं तात्काळ या सर्व बाबींची गांभीर्याने दखल घेऊन नवीन सिनियर शिक्षक ज्यांना गेल्या एक 5-25 वर्षाचा ज्यांना